ठाकरेंनी अदानींविरोधात रणशिंग फुंकलंय. आजवर अदानी जेव्हा जेव्हा चर्चेत आले त्याची कारणं लोकभावनेची नव्हती, पण धारावीच्या निमित्तानं पहिल्यांदा मोर्चा काढून अदानींविरोधात लोकभावना एकत्र करण्यात उद्धव ठाकरेंना यश आल्याचं बोललं गेलं. अर्थात मराठी माणूस विरुद्ध गुजराती बिझनेसमॅन म्हणजे महाराष्ट्र विरुद्ध गुजरात असंही स्वरूप या संघर्षातून निर्माण होऊ शकतं. महत्त्वाचा मुद्दा हाच की आजवर अदानी समूह किंवा व्यक्तिशः गौतम अदानींना झालेला विरोध हा राजकीयच राहिलेला आहे. धारावी पुनर्विकासाच्या निमित्तानं पहिल्यांदा या विरोधाला लोकभावनेची जोड देण्यात ठाकरे यशस्वी ठरलेत. समजा हा विरोध मोठा झाला आणि महाराष्ट्रातील अदानींच्या सर्वच प्रोजेक्ट्सला विरोध सुरू झाला तर असं झालं तर अदानींचं सर्वात मोठं नुकसान होऊ शकतं. त्यासाठी अदानींचे महाराष्ट्रातले कोणते ड्रीम प्रोजेक्ट्स आहेत व ते कोणत्या स्थितीत आहेत हे आपल्याला पाहावं लागेल. आजच्या या व्हिडिओतून अदानी समूहाच्या महाराष्ट्रातल्या 6 अशा प्रोजेक्ट्सची माहिती घेऊयात जे अदानी समूहासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रोजेक्ट्स म्हणून गणले जातात. अदानी समूहाचा महाराष्ट्रातला सर्वात ड्रीम प्रोजेक्ट आहे तो धारावी पुनर्विकासाचा. आशियातील सर्वात मोठ्या धारावी झोपडपट्टीचा पुनर्विकास अदानी समूहाकडून करण्यात येतोय. अदानींनी 5,000 कोटी रुपयांची सर्वाधिक बोली लावत या प्रकल्पाची निविदा जिंकली होती. जवळपास 600 एकर परिसरात हा पुनर्विकासाचा प्रकल्प राबवला जाणार आहे. या भागात असलेली दाटीवाटीची वस्ती, अधिकृत आणि अनधिकृत बांधकामावरून होणारा वाद, झोपडपट्टीवासियांचे पुनर्वसन, रहिवाशांसाठी पायाभूत सुविधा यासारखे अनेक अडथळे या प्रकल्पात असणार आहेत. त्यामुळं अदानींना हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आर्थिक पाठबळासोबतच राजकीय पाठबळ देखील लागणार आहे. त्यातच अदानींना हा प्रकल्प मिळावा यासाठी निविदांमध्ये फेरफार करण्यात आला होता असा आरोपही झालाय. मुंबईतील जागेच्या किमती व धारावीसारखी मोक्याची जागा यामुळे अदानींच्या समोर नफ्याची गणितं देखील मोठी असणार आहेत. साहजिक सर्वात मोठा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून धारावी रिडेव्हलपमेंटची चर्चा होतीये. अदानींचा दुसरा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं बांधकाम. नवी मुंबईमध्ये जे आंतरराष्ट्रीय विमानतळ उभं राहत आहे त्याचं बांधकाम देखील अदानी समूहाकडून चालू आहे. या विमानतळाचा पहिला टप्पा 2024च्या अखेरीस सुरू होईल असं सांगण्यात येत आहे. तब्बल 20,000 कोटींची गुंतवणूक अदानी या प्रकल्पामध्ये करणार आहेत. त्यासाठी अदानींनी 15,000 कोटीचं कर्ज देखील उचललंय. वर्षाला तब्बल 2 कोटी प्रवासी हाताळण्याची क्षमता असलेला हा प्रकल्प अदानींच्या विमानतळ आणि बंदरे उभारण्याच्या व्यवसायातील अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि हा प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी पुन्हा राजकीय पक्षांशी ताळमेळ राखणं अदानींना भाग आहे. नवी मुंबई विमानतळाच्या नावावरून झालेल्या राजकीय राड्यावरून राजकीय पक्षांशी ताळमेळ का राखावा लागेल याची एक झलक देखील मागे पाहायला मिळाली होती. राज्यातला अदानींचा तिसरा महत्त्वाचा प्रकल्प आहे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं मॅनेजमेंट. 2020मध्ये अदानींनी भारतातल्या सर्वात मोठ्या विमानतळांपैकी एक असलेल्या मुंबई विमानतळाचं मॅनेजमेंटचं काम मिळवलं होतं. हे काम मिळवण्यासाठी अदानींनी GVK कंपनीचं 5,000 कोटीचं आणि मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरचं 6,000 कोटीचं असं 11,000 कोटीचं कर्ज भरण्याची तयारी दाखवली होती. मुंबई विमानतळाचं काम मिळवण्यामागं अदानींची एक महत्त्वाची स्ट्रॅटेजी देखील आहे. अदानींना मुंबई आणि नवी मुंबई विमानतळ हँडल करताना ट्विन स्ट्रॅटेजी देखील वापरायची आहे. त्यानुसार मुंबई विमानतळावरचं ट्रॅफिक नवी मुंबई विमानतळावर शिफ्ट करण्यात येणार आहे.
तसंच हे दोन एअरपोर्ट अदानींना एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी ठरतील असं चालवायचे आणि देशातल्या दोन सर्वात मोठ्या विमानतळाच्या बाबतीतही अदानींची ग्रँड स्ट्रॅटेजी यशस्वी करायची असेल तर त्यांना राजकीय प्लेयर्सना विसरून चालणार नाहीये. राजकीय पाठबळाची गरज लागू शकते असा अदानींचा चौथा प्रकल्प आहे मुंबई विमानतळाची 312 एकर जमीन. मुंबई एअरपोर्टला देण्यात आलेली 312 एकर जमीन ही एअर इंडियाला भाड्यानं देण्यात आली होती. ओरिजिनली ही राज्य सरकारची जमीन होती, जी राज्य सरकारनं एअरपोर्ट अथॉरिटीला दिली होती आणि मग ती एअर इंडियाला भाड्यानं देण्यात आली होती. या जमिनीच्या भाड्याचं ॲग्रीमेंट 1990मध्ये संपलं होतं. एअर इंडिया सरकारी कंपनी असल्यामुळं ते ही जमीन वापरत होते. मात्र एअर इंडिया आता खाजगी कंपनी झाली आहे. एअरपोर्ट अथॉरिटीनं ही जमीन पुन्हा मागितली आहे. एअर इंडियानं देखील ती जमीन परत करण्याचं मान्य केलंय. या जमिनीवर राहणाऱ्या एअर इंडियाच्या कर्मचाऱ्यांचा मात्र याला विरोध आहे. त्याचवेळी मुंबई एअरपोर्टच्या माध्यमातून अदानी मात्र या जमिनीसाठी आग्रही आहेत. त्यामुळं अदानींना जर ही प्राईम लोकेशनवर असलेली 312 एकर जमीन मिळवायची असेल तर त्यांना राजकीय बॅकिंग लागणार आहे. मुंबईजवळ अदानींचा पाचवा महत्त्वाचा प्रकल्प आहे तो म्हणजे दिघी बंदराचा. 2021मध्ये रायगड जिल्ह्यातील दिघी पोर्ट अदानी समूहानं 70 कोटींना विकत घेतलं होतं. त्यानंतर JNPT बंदराला अल्टरनेटिव्ह म्हणून या बंदराला विकसित करण्याचा अदानींचा प्लॅन आहे आणि त्यासाठी अदानी समूहाकडून तब्बल 10,000 कोटी रुपये दिघी बंदराच्या विकासासाठी खर्च करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. आता एवढ्या मोठ्या प्रकल्पात इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जमीन अधिग्रहणापासून पर्यावरणीय मंजुरीसाठी अदानींना पुन्हा एकदा सरकारच्या दरबारी यावंच लागणार आहे. विमानतळं आणि बंदरं याच्या पलीकडे अदानींचा सहावा महत्त्वाचा प्रकल्प आहे वीज वितरणाचा. अदानी समूहानं 4 वर्षापूर्वी अनिल अंबानींची रिलायन्स एनर्जी ही कंपनी 18,000 कोटी रुपयांना विकत घेत मुंबईमध्ये वीज वितरण क्षेत्रात पाऊल ठेवलं होतं. त्यानंतर 5,700 कोटींची गुंतवणूक करून मुंबईच्या आजूबाजूच्या एरियात देखील वीज वितरणाचा विस्तार करण्याचा अदानींचा प्लॅन आहे. त्यासाठी नवी मुंबई आणि ठाण्यात वीज वितरणाचं लायसन मिळवण्यासाठी देखील अदानी समूहानं अर्ज केला होता. त्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या मालकीच्या महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीशी स्पर्धा करण्यासाठी संपूर्ण वीज नेटवर्क उभारण्याची देखील तयारी अदानींनी चालू केली आहे. मात्र राज्य सरकारच्या मालकीच्या महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा अदानींना नवी मुंबईत लायसन्स देण्याला विरोध आहे. त्यामुळे जर अदानींना वीज वितरणचं लायसन मिळवायचं असेल तर त्यांना राज्यातल्या सर्व पक्षांशी जुळवून घ्यावंच लागेल. या 6 प्रकल्पांव्यतिरिक्त कागल सातारा हा 20,000 कोटींचा 6 लेनचा प्रकल्प, मुंबई पुण्यातील अनेक गृहनिर्माण प्रकल्प, गोंदिया जिल्ह्यातल्या अदानींचा सर्वात मोठा औष्णिक ऊर्जा प्रकल्प या आणि इतर प्रकल्पांसाठी देखील अदानींना राज्यातल्या नेत्यांशी जुळवून घेणं भाग आहे. थोडक्यात काय तर this is business आणि आपल्या बिझनेससाठी अदानींना ठाकरेंसोबत जुळवून घ्यावं लागेल. विशेषतः महाराष्ट्राची लोकभावना अदानींच्या विरोधात गेलेली अदानींना परवडणारी नाहीये आणि याच गोष्टीसाठी अदानी कधी ठाकरेंना तर कधी पवारांना भेटत असतात. ठाकरेंनी अदानींना केलेला हा विरोध फक्त धारावीपुरताच मर्यादित राहिला तर अदानींसाठी ते कमी तोट्याचं राहू शकतं. मात्र सरसकट अदानींना विरोध झाला तर मात्र अदानींच्या या 6 प्रोजेक्टवर टांगती तलवार उभी राहू शकते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.